नमस्कार सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आता आम्ही चाललेलो आहोत बाहेर. कुठे चाललो आहे, कशाला चाललो आहे हे तुम्ही मी तुम्हाला सर्व सांगणार आहे, परंतु त्याआधी हा व्लॉग स्किप न करता बघा. तर चला आपण निघूयात. बाहेर कुठं निघायचं म्हटलं की स्त्रियांना खूप आवरावर करावं लागते, सगळं घरातलं आवरून स्वतःचं आवरून मग निघावं लागतं. तर आता आम्ही निघलो आहे आणि कॅब बुक केलेली आहे. तर आम्ही पुण्याला चाललो आहे आणि तिथून ट्रेन पकडणार आहोत.
बाहेर चाललोय फिरायला.
तर चारची ट्रेन आहे आणि तोपर्यंत आम्हाला पोचायचं आहे. तर आम्ही एक साडे अकराच्या दरम्यान घरातून निघालेलो आहोत.
शिवाजीनगरचा बस स्टँड आहे बघ वाकडवाडी,
ऊन पण खूप झालेलं आहे आणि मला आहे ना असे गाडीमध्ये ना खूप मळमळतं. तर मी यांना सांगितलं की मळमळ होते म्हणून, तर मग ते म्हणले आपण थोडंसं थांबू, स्टॉप घेऊ.
एकदम शेवट ना. हा
तर एका हॉटेलमध्ये आम्ही थांबलो आणि थोडंसं पाणी बिणी घेतलं आणि परत निघालो. तर चारची ट्रेन असल्यामुळं आम्हाला निदान एक दीड तास तरी अगोदर पोहोचणं भाग होतं. साडे अकराला निघालो तर आम्ही एक दोन वाजेपर्यंत तरी पोहोचणार होतो तिथे. आणि पाणी पिल्यामुळं मग मला जरा फ्रेश वाटलं आणि माझी मळमळही कमी झाली. बाजूला शशांक पण होता आणि त्याचे पप्पा पुढं बसले होते. तर आम्ही आता पुन्हा स्टेशनला पोहोचलो. दोन वाजता आम्ही बरोबर पोहोचलो आणि दोन तास रेल्वेसाठी येण्याचा टाईम होता.
बर, हो
तर मग दोन तास बसायचं कुठे, तर मग आम्ही तर मग दोन तास बसायचं म्हणून मग सामान वगैरे घेऊन आम्ही या रूममध्ये बसलो.
घे लवकर चल.
तर रूम पण छान स्वच्छ केलेली होती, आवरलेली होती.
भारी माग लय भारी. हम्म
पाठीमागे खूप छान पोस्टर होते प्राण्यांचे आणि एकदम क्लीन केलेली होती. तर इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो पण ठेवलेला होता.
पाणी नाही राहिलं.
मग आम्ही दोन तास इथे आराम केला आणि आमचं सामान पण व्यवस्थित राहिलं.
असं
छान एक रील. चार वाजता बरोबर आमची ट्रेन आली.
होय.
तर तर बरोबर चार वाजता पुणे banaras सुपरफास्ट रेल्वे आली.
आमचं ए वन.
तर ए वनमध्ये आमचं रिझर्वेशन होतं आणि छान जागा पण आम्हाला भेटली. मस्त आजूबाजूचं दृश्य पाहत आमचा प्रवास सुरू होता आणि खूप दिवसातून बाहेर पडल्यामुळं मन अगदी प्रसन्न होतं आणि banaras बघण्याची उत्सुकता पण होती.
मी तुमची झोप.
तर मी पहिल्यांदाच banaras शहरामध्ये चालले होते आणि kashi मध्ये Kashi विश्वेश्वराचं दर्शन घ्यायचं होतं.
गट दादा पण आले.
ट्रेनमध्ये बसण्याच्या उत्सुकतेत कधी रात्र झाली समजलं नाही आणि दिवसही उगवला तेही कळलं नाही.
दादा पण बघ, तिला बी थांबवलं.
तर सकाळी सात वाजता आम्ही उठलो.
हम्म.
अंधारच होता.
उठल्यानंतर मी थोडासा श-, शूट केलं आणि बघा हे असं दृश्य आहे.
सोच के तेरी पाते हैं मुस्कुराने लगे.
सूर्यनारायणाचं थोडं थोडं दर्शन व्हायला लागले आणि खूप छान व्ह्यूज होता. खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. नंतर मग दात वगैरे घासले आणि आम्ही सर्वजण फ्रेश झालो. एका जागेवर बसायचा कंटाळा आला की मग मी फिरत पण होते. कधी दारात येऊन उभे राहत होते किंवा मग थोडंसं चालत होते, तर मग पाय मोकळे व्हायचे आणि मग बरं वाटायचं. शशांक पण खूप एन्जॉय करीत होता, तर माझ्या शेजारी येऊन बसला. आणि इथे एक स्टेशन आलं, त्या स्टेशनवरती आम्ही थोडंसं उतरलो. पाच मिनिटाचा स्टॉप होता, जास्त नव्हता. आणि मग थोडेसे पाय मोकळे केले आणि परत बसलो. आणि इकडे ना ही पळसाची खूप झाडे होती आणि त्यांना खूप छान छान फुले होती. अगदी सुंदर दृश्य दिसत होतं. नंतर पुढचा स्टॉप आला, हा प्रयागराजचा स्टॉप आहे, जिथे महाकुंभ आत्ताच अगदी झाले. तिथे स्टॉप मोठा होता, तर आम्ही उतरलो आणि थोडंसं चाललो, म्हणजे पाय मोकळे होतात. जास्त बसायची सवय नसते ना, तर मग बसून बसून खूप पाय जरा दुखतात. तर हे आहे प्रयागराज आणि इथे आपला महाकुंभ मेळावा भरलेला होता.
आपल्याला येताना नाही लागलं काही शशांक? कस काय?
तर एकशे चव्वेचाळीस वर्षातून हे महाकुंभ पर्व झालेलं होतं आणि जवळजवळ पन्नास ते साठ कोटी लोक इथं आलेले होते. हा खूप मोठा परिसर एरिया आहे. तर एवढे लोक इथं होते आणि एवढ्या लोकांनी इथे स्नान केलं होतं.
पाणी इकडं पण आहे बघ. कसं काय बरं?
आणि हे स्नान झाल्यानंतर हे लो सर्व लोके लोक Kashi ला आलेली होती.
एवढं मोठं आहे बघ ना.
तर आम्ही पण आता Varanasi त पोहोचलेलो आहोत आणि रात्रीचा टाईम आहे, नऊ वाजलेत आणि मला अगदी छान मस्त वाटत होतं असं वेगळं राज्य आणि वेगळा परिसर बघून.
थांबा एक मिनिट. दादा गेले.
आणि हे रेल्वे स्टेशन पण junction, Varanasi junction railway station आहे, तर खूप मोठं आहे. आणि आम्ही इथे उतरलो.
ते लय लांब गेलं रे.
तर आम्ही आहे ना इथे रेल्वे अधिकारी रेस्ट हाऊसमध्ये थांबणार होतो. तर Varanasi चं हे रेल्वे अधिकारी विश्रामगृह आहे. तर आम्ही इथे दोन दिवस थांबणार आहोत आणि इथूनच आम्ही पूर्ण बनारस शहर फिरणार आहोत. तर शशांक आणि त्याचे पप्पा बॅगा घेऊन आलेत आणि आम्हाला इथे जे हे मेंटेनन्स करायला लोक होते ना, त्यांनी आम्हाला या रूमची चावी दिली आणि ती रूम पण उघडून दिली. सर्व
दम द्यायचं मग मोरकच उघडच घ्यायचं.
सामान वगैरे आम्ही रूममध्ये ठेवलं आणि मग थोडंसं बसलो.
उघडा पटकन. उघडा ना.
खूप थकलेलो होतो. एक चोवीस तासाचा प्रवास झालेला होता आणि एवढ्या प्रवासाची सवय नसल्यामुळं थोडं नाही का थकवा आलेला होता. तर रूम पण छान होती, बेड वगैरे होता आणि दोन खिडक्या, त्याला पडदे वगैरे, एक तीन सीटचा सोफा पण होता बसण्यासाठी, ए सी वगैरे होता आणि एकूण अशी छान होती रूम. वॉशरूम पण छान होतं, मस्त आहे स्पेस होतं. L E D T V होता बघण्यासाठी. तर एकूण रूम अगदी छान होती आणि त्यातली व्यवस्था पण खूप सुंदर होती. वॉशरूम पण अगदी स्वच्छ होतं. पाण्या पाणी तापवण्यासाठी पण गिझर होता, इलेक्ट्रिक गिझर. आणि मग आम्ही आमचं सामान वगैरे ठेवलं आणि आम्हाला खूप भुका लागल्या होत्या. फ्रेश होऊन आम्ही एका हॉटेलमध्ये आलो. तर त्या हॉटेलचं नाव होतं टेस्ट ऑफ बनारसी रेस्टॉरंट. तर बनारस फेमस जेवण आम्ही घेणार होतो. तर त्यांना विचारलं की काय आहे बनारस फेमस, तर त्यांनी सांगितलं की पनीर कलेजा कलेजा.
वरून घ्यायचं थोडं. घेतो ना. थांब, राहू दे, राहू दे.
तर मग आम्ही ते पनीर कलेजा आणि
हा, एक ताट दाखवलं तर बस होतं आहे का नाही?
हम्म.
डाळ तडका असं जेवण घेतलं.
कांदा टोमॅटो टाक ना, कांदा.
आणि तर या बनारस स्पेशल जेवणामध्ये होतं पनीर कलेजा आणि मशरूमची भाजी पण आम्ही मागवलेली होती.
ते
रोट्या होत्या आणि डाळ फ्राय, राईस एवढं सर्व मागितलं होतं. मस्त आम्ही जेवण केलं आणि वेगळ्या चवीचं जेवण खूप छान वाटलं. मस्त जेवण झाल्यानंतर मग घरी आलो.
आलो जेवण करून आणि पनीर कलिजा, डाळ तडका, चपाती, सोबत हे पाण्याच्या बाटल्या पण आणल्या. तर छान होतं जेवण बनारसी स्टाईलचं.
करायचं त्याकडं होय, तो काही म्हणलं का तुला?
म्हणलं का?
मला वाटलं पाणी.
काय नाही म्हणलं पाण्याचं ते काहीच नाही म्हणलं. भरलं का पोट?
हो हो,
काय खाल्लं?
पनीर.
पण
हम्म? घेऊ ना एक, त्याच काही नाही.
ना फोन करून विचार, रग दे म्हणा आम्हाला.
आणि हे आहेत ना रात्रीपासून टी व्ही लावायचा प्रयत्न करतात, पण त्यांना काही टी व्हीच लावता येईना. तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो, फ्रेश झालो आणि आम्हाला जायचं होतं फिरायला. तर आमच्याबरोबर रेस्ट हाऊसमधला एक माणूस येणार होता आम्हाला सर्व बनारस दाखवण्यासाठी आणि माहिती पण देण्यासाठी. आम्ही नवीन असल्यामुळं आम्हालाही बनारसचं काही माहीत नव्हतं.
चला पटकन, उशीर होतोय.
तर मुकेश नावाचा म्हणून व्यक्ती आहे, तर तो आमच्याबरोबर येणार होता आणि तो म्हणाला की मी तुम्हाला सर्व बनारस दाखवतो आणि तो खूप गप्पाही मारत होता.
शशांक आवर. शशांकला आवरायला लय वेळ लागतो आमच्या.
नहीं, आप
जरूरत
मेरी आदत बन गई है, थोड़ा सा लगे ना लगे ना, एक आदत सी बन गई।
बोल आप पकड़ लेंगे वो.
हम अपने गांव में भी जाते लगाते हैं, लोग हंसते हैं।
सही है.
सिटी में आदत बन गई है और गांव में भी बैठेंगे, खड़ंजे पे भी जाएंगे।
हाँ
तर तो मुकेश आहे ना मला माताजी आणि सरांना बाबूजी असं बोलायचं. आणि तो म्हटला की माताजी ह्या गल्लीमध्ये ना कचोरी खूप फेमस आहे, तर आपण खाऊन जाऊया. तर म्हटलं चालेल खाऊ. तर आम्ही कचोरी खाण्यासाठी या कचोरी गल्लीमध्ये थांबलो आणि खूप छान होती कचोरी. इथली फेमस कचोरी आहे ही. आपल्याकडे कसं टेबल खुर्ची असते, किती छोटा स्टॉल असला तर तिथे ना तेलाचे डबे असे रांगेत लावले आणि असे लोक बसले आणि मग ती कचोरी खायला दिली. खूप छान वाटत होतं. त्याची त्याची पद्धत असते. आणि या दुकानाचं नाव होतं चहाची की कचोरी. खूप फेमस कचोरी आहे इथली. आम्ही पण खूप आनंद घेतला, एन्जॉय केला. आणि मग पुढे तो मुकेश म्हटला की आपण आहे ना पहिलवान लस्सी पिऊ. तर पहिलवान लस्सी खूप फेमस आहे इथली. तर म्हटलं चला मग ज्या फेमस गोष्टी आहेत इथल्या त्या आपल्याला परत खायला किंवा चव घ्यायला भेटणार नाही. तर आम्ही त्याचा पुरेपूर आनंद घेतला आणि ही पहिलवान लस्सी घेतली. आणि लस्सी पण खूप मोठ्या प्रमाणात दिली होती, अगदी पोट भरून गेलं.
हाँ
ऐसे यहाँ शहर में तीन चार चाट की दुकानें हैं। एक जैसे <clears throat> Kashi चाट है, जिसमें नीता अंबानी के यहाँ, मुकेश अंबानी के यहाँ गए थे, वो Kashi चाट।
हाँ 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 हाँ, वो वीडियो देखा था मैंने Kashi का.
हाँ, और आपके चलते हैं ना, बहुत अच्छा।
हम्म.
तर इथे Kashi विश्वेश्वराचे दोन मंदिरं आहेत, एक जुनं आणि एक नव नवीन. तर हे नवीन मंदिर बेजू युनिव्हर्सिटीत आहे. तर या युनिव्हर्सिटीतून आम्ही हे नवीन मंदिर दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहोत. नवीन मंदिर. तर सकाळी लवकर गेल्यामुळं ना गर्दी अजिबात नव्हती. आमचं दर्शनही व्यवस्थित झालं. तर जो बाहेरचा भाग होता ना तिथे मी व्हिडिओ काढला, परंतु आतमध्ये व्हिडिओ काढण्यास मनाई होती. मग मी तो आतला दर्शनाचा व्हिडिओ नाही काढला, फक्त बाहेर बाहेरूनच घेतला.
कोणतं मंदिर आहे?
आणि आमचं दर्शन पण छान झालं. आजूबाजूचा परिसर बघितला, तोही खूप सुंदर होता.
आणि दर्शन वगैरे झाल्यानंतर आहे ना, आम्ही मग थोडेसे फोटो वगैरे काढले आणि फिरलो थोडंसं. तिकडं मुकेश आमची वाटच बघत होता. त्याचा फोन आला की लवकर या, आपल्याला पुढचं बघण्यासाठी उशीर होतोय आणि गर्दी झाल्यानंतर मग गर्दीमध्ये खूप त्रास होतो जायला. तर आम्ही इकडचं स सर्व आवरलं, आतून बाहेरून मंदिराचा सर्व परिसर बघितला. खूप कोरीव छान काम केलेलं होतं आणि कळस पण खूप सुंदर होता मंदिराचा. तर इथे गार्डनमध्ये थोडेसे फोटो वगैरे काढले आणि मग आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. तर आम्ही आता जुन्या विश्वेश्वर मंदिरामध्ये चाललो होतो. तर ह्या बनारसच्या गल्ली गोळा रस्ते हे तर बनारसची खासियत आहे. आणि खूप गर्दी होती, अगदी दोन ते अडीच किलोमीटरपर्यंतच रिक्षा थांबल्या होत्या आणि तिथून रांगा लागलेल्या होत्या. तर पायी पायी जायचं होतं आणि मग आम्ही निघालो आणि ऊन पण झालं होतं जरा जरा, पण काही वाटलं नाही, गेलो आम्ही आणि दर्शन केलं. तिथं पण व्हिडिओ काढण्यास मनाई होती. मग आम्ही या घाटवर आलो आणि चांगली होडीमध्ये बसलो, चांगली होडीची सवारी केली, छान पाण्याचा आनंद लुटला. दुर इथले सर्व दृश्य अगदी मनमोहक होतं. ते झाल्यानंतर मग आम्ही Sarnath ला आलो. जेव्हा गौतम बुद्धांना बोधगया येथे ज्ञानप्राप्ती झाली ना, नंतर आहे ना त्यांनी आपल्या सदस्यांना पहिला संदेश या ठिकाणी दिलेला आहे.
हे सगळं ते याचंच आहे का हे?
आणि येथे खूप मोठं असं बी आहे, तर खूप छान इथे परिसर जपलेला आहे.
फिगर कशात होतं? एवढं लांब आहे ना, रिटायरमेंट आहे सगळे, म्हणजे ते याचे है ना बरेचसे.
आपली मातृभाषा हळूहळू कशी डेव्हलप झाली तेही इथे दाखवलं आहे. आणि हे Ashoksthambha, तर आम्ही तिथे फोटो काढले. हे आपले जुन्या भांड्यांचे आकार रचना कशा होत्या ते पण दाखवलं होतं.
आणि सगळी संस्कृती त्यांनी जपून ठेवलेली आहे. तर म्युझियममध्ये छान मजा आली. दोन दिवसामध्ये बनारस फिरलो आणि खूप एन्जॉय केला आणि आता परतीच्या रस्त्याने निघालेलो आहोत.
सब्जी मंडी बघ ना किती भारी.
बनारसला येणं म्हणजे खूप भाग्याची गोष्ट आहे आणि ही संधी सर्वांनाच भेटत नाही. इथले मंदिरं, गल्लीबोळातले रस्ते, घाटावरचे नजारे, गंगा आरती आणि त्या होडीमध्ये बसल्यानंतर मिळणारा मनसोक्त आनंद, या सर्व गोष्टी कशा या बनारसच्या लोकांनी जपून ठेवलेल्या आहेत.
जन जन हे जल को अब बचाना है, जन जन में है ठाना, जल को अब बचाना है.
म्हणजे आपली संस्कृतीचं छानपैकी जतन केलेलं आहे. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, सबस्क्राईब नक्की करा.
कौन सा
भेटू असंच येणाऱ्या उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद.